कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेसमार्फत करण्यात आलेलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. तिथे आमचाच प्रश्न होता, त्यांचंच भांडण मिटत नसेल, त्यांचाच ति तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं. त्याच्यामुळे आजही आजही त्यांचा तिढा संपला आहे असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही. आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे, डिस्लॉगिंग बी जे पी हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. कोल्हापूरमधलं असणारं आमचं जे युनिट आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं युनिट आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र कमिटीच्या याचा निर्णय झाला आहे की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या कुटुंबातून उमेदवारी काँग्रेसने त्या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही असणारं पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो, आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारं घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे. त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील. आणि मागे जे घडलं होतं ते यावेळेस न घडू देणं याची दक्षतासुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल. कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेसमार्फत करण्यात आलेलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण आता विचारा.
सर, जागा वाटपाचा काही तिढा सुटलेला आहे का किंवा तुमची भूमिका काय? आज ओबीसी बहुजन पार्टी यांचे जे नेते आहेत प्रकाश शेंडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते. एक दीड तास चर्चा सुद्धा झाली आहे. बावीस जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव दिला अशी माहिती मिळते. काय नेमकं यातून बोध घ्यावा किंवा काय यातून आउटकम आहे?
ते तुम्ही दोन मिक्सअप करताय. एम बी एचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे.
तुम्ही जे पत्र लिहिलं होतं.
हे मला संपू द्या. दुसरं, प्रकाश शेंडगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे. तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही. दीड तास आमची असणारी चर्चा झाली. ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत, का मागतात आहेत याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
फोर सीझनच्या बैठकीनंतर तुमची जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीसोबत काही चर्चा झाली आहे का? कारण दावे प्रतिदावे बरेच करण्यात आले. संजय राऊतांनी म्हटलं की प्रस्ताव आमचा स्वीकारला असता तर बरं झालं असतं. या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
म्हणजे आता पण म्हणतायत की प्रकाश आंबेडकर जे आहेत ते कोळी टाकत असतात.
उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते, दोन गोष्टी आहेत. त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे घोंगडं भिजते दिवस भिजलं नसतं. तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं. त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे, आवाज द्यायला लागले, बांग द्यायला लागलेलं आहे की दहा जागेवरती असणारा सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे. पाच जागांवरती एन सी पी, शिवसेना आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे. ही न्यूज माझ्या अंदाजानं एक आठ दहा दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता. पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही. तिथे आमचाच प्रश्न होता, त्यांचंच भांडण मिटत नसेल, त्यांचाच ति तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं. त्याच्यामुळे आजही आजही त्यांचा तिढा संपला आहे असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही.
तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे? जोपर्यंत शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे? तुम्ही
हो, पाहिजे त्या त्यांचाच तिढा मिट मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर सव्वीसला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असणारं इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष सात जागा ज्या जिंकू शकतात त्या सात जागा त्यांनी असताना आम्हाला कळवा कळवाव्या. त्याच्यामुळे आम्ही असताना कुठे थांबलो आहे असं नाही आहे, आम्ही असताना मूववरती आहोत.
राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वाटाघाटी होत नाहीत, काही बोलणं होत नाही आहे. तुम्ही त्यांच्याकडे सात जागांचा प्रस्ताव दिला आहे की त्या सात जागा तुम्ही द्यायला पाहिजेत. जर स्थानिक पातळीवरती हा काही तुमचा संवाद काँग्रेससोबत होत नसेल तर दिल्ली पातळीवर
ते आम्ही असताना आम्ही असताना आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही. ते पत्र आम्ही असताना काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे ह्यांना असताना लिहिलेलं आहे. रमेश त्यांचे असणारे जे E I C C observer आहेत त्यांना असणारं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना एक्सपेक्ट असं करतो आहे की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं कुठल्या सात जागेंवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे, नाही झालं तर त्या खरगे जे आहेत, अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
सर, तुम्ही त्यांना एक मिनिट,
तुमच्या सात जागांच्या प्रस्ताव
सात जागेसंदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाही.
बरोबर आहे.
जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी या संदर्भात संवाद साधणार आहात का? तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी?
अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेला नाही.
तुमच्या सात जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने सात जागा आम्हाला कळवाव्या, त्या सात जागांवर वंचित पाठिंबा देईल, उर्वरित एकेचाळीस जागांवर वंचित बहुजन आघाडी स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ ना.
सव्वीस तारीख पर्यंतच तुम्ही अल्टिमेटम
हो, सव्वीस तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा आम्ही असताना ते आम्हाला कोणाला विचार कळवण्याची गरज नाही आहे.
मविआला काही
आम्हाला जे कळवायचं आहे ते पब्लिकला कळवायचं, वोटरला कळवायचं आहे.
सर, यालाच जोडून सर एक यालाच जोडून प्रश्न आहे की वंचितचे
बाळासाहेब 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 सव्वीस तारखेपर्यंत जर निर्णय होत नाहीये, समजून घ्या होत नसेल तर तुमची भूमिका ही स्वतंत्र असेल काय?
एकला चलो याची भूमिका घेणार.
मी तुम्हाला सांगितलं ना, सव्वीस तारखेला आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही मांडू.
सर, एकीकडे तुम्ही असं म्हणत आहात की सात जागांचा प्रस्ताव काँग्रेस सोबतचा, तुम्ही वेट अँड वॉचची भूमिका घेतात, मात्र दुसरीकडे मविआचे नेते म्हणत आहेत की वंचित ही आमच्या सोबतच आहेत, आम्ही वंचितला सोबतच घेऊन चालवतो, तर कुठेतरी दुमत दिसतंय का?
नाही, आम्ही असं यांचं जर जमलं नाही तर त्याच्यामधला आम्ही असा चॉईस हा दिला की काँग्रेसच्या सात जागा ज्या आहेत त्या सात जागा त्यांनी कळवाव्यात, म्हणजे मग आम्ही असं त्यांचं जमलं नाही तर प्रत्येकाला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा त्या तिघांपैकी लढवाव्या लागतील. आणि त्याच्या तिघांनी जर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवायचं ठरवलं तर त्याच्यापैकी म्हणून आम्ही काँग्रेसला म्हटलं की सात जागा तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्या सात जागेवरती.
बाळासाहेब, एकीकडे तुमच्यासमोर आव्हान असणार ते महायुतीचं. महायुतीच्या जवळपास पहिली यादी घोषित झालेली आहे, त्यांच्या आता वीस जणांची यादी येणे बाकी आहे. त्यांच्या दिल्लीमध्ये बैठका सुरू आहे. दुसरीकडे तुमचं असं म्हणताय की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजतच आहे. तुम्ही वाट पाहताय ती तीन पक्षांची, त्या तिघांमध्ये काय ठरतंय त्यानंतर तुमची भूमिका जाहीर करणार आहात. तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतंय, महाविकास आघाडी तुम्हाला वेटिंगवर ठेवते का, किंबहुना महाविकास आघाडीच्या वेटिंगची तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत वाट पाहणार आहात, त्यापूर्वी कार्यकर्त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता का, तुमची काही भूमिका जाहीर करणार आहात?
ते ते आम्ही असं गेले तीन महिन्यापासून महाराष्ट्रभर सभा आणि आंदोलन चाललेलेच आहेत आमचे. त्याच्यामुळे आम्ही असणारं आजच्या स्टेजमध्ये असणारं वेल्ड ऑय ऑइल्ड मशिनरी आमची इलेक्शनची झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला असणारं हे जे त्यांचं होत नाही म्हणून वोटरला गॅल्वनाईज करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केलेलाच आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारा कॅन्डिडेट असेल तर उमेदवार असं नाही, आमच्या असणारं जी काही बांधणी आहे ती बांधणी म्हणजे जिल्हा पातळीची बांधणी, तालुका पातळीची बांधणी, शहराची बांधणी, प्रभाग, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल इथपर्यंत आमची असणारी बांधणी आहे. त्याच्यामुळे आम्हाला कधीही केव्हाही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो रेडी अवेलेबल असतो आणि आम्ही कुठलाही निर्णय घेतला तर तो आम्ही अंमलबजावणी करू शकतो.
दोन हजार एकोणीस प्रमाणे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवरती निवडणुका लढवणार आहात का, किंवा काही स्पेसिफिक जागांवरती निवडणुका लढवणार आहात?
अच्छा, आता तुम्ही तुम्ही हे केलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता सात जागा जेव्हा काँग्रेसमध्ये तेव्हा अठ्ठेचाळीस कसं काय लढणार राजा?
नाही, पण
सिम्पल आहे, सिम्पल आहे,
सर एक प्रश्न
तुम्ही तुम्ही सत्तावीस
सिम्पलच आहे तो,
सर सर एक प्रश्न महत्वाचा आहे.
तो सिम्पलच आहे
महाविकास आघाडीला
या ज्या सात
त्याच्यामध्ये.
महाविकास महाविकास आघाडीला सत्तावीस जागा देखील सांगितल्या होत्या.
जागांवरती तुम्ही बाहेरून पाठिंबा देतो म्हणता, या सात जागांबद्दल तुम्ही सांगू सांगू इच्छिता का की या नेमक्या कोणकोणत्या जागा असणार आहेत?
अरे ओ गिरीश सर,
अहो, मी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष थोडी आहे.
सर सर अठ्ठेचाळीस जागा नाही, पण सत्तावीस जागांचा आपण एक माहिती दिली होती महाविकास आघाडीच्या बैठकीत की या सत्तावीस जागा आहेत, ह्याच्यापैकी काही जागा आम्हाला भेटल्या पाहिजे.
आणि एक जागा तुम्ही सांगू शकाल का?
मग ज्याप्रमाणे त्यांनी विचारलं की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार की अजून किती, मग त्या सत्तावीस जागांचा तुम्ही जो सर्वे केला होता किंवा तुमच्या माहितीत आहे, मग त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का, जर एकला चलाची तुमची भूमिका असेल तर?
ते अजून मी म्हटलं ना की आमची भूमिका जी आहे ते आम्ही सव्वीस तारखेला मांडतो आहोत.
सर सर सर
सर, तुम्ही पत्रामध्ये असं म्हटलं होतं की वंचितच्या प्रतिनिधींचं ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर ओकवर झाली तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून. तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहीत धरलं जातंय का महाविकास आघाडीमध्ये?
नाही, आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे. डिस्लॉगिंग बी जे पी हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. आम्ही त्याला त्याला काही फार मोठं महत्त्व देतो आहे असं नाही. आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत. ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सव्वीसला घेऊ ना.